प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
आजपर्यंत हजारो सापांना रेस्क्यू करून जीवनदान देणाऱ्या सर्पमित्र दीपक सोनवणे यांनी आज देखील येवले तालुक्यातील पारेगाव येथील खिल्लारे वस्तीवर धामण जातीच्या जोडीला पकडून नैसर्गिक आदिवासात सोडून दिल्याने पुन्हा एकदा दोन सापांना जीवनदान मिळाले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सर्पमित्र दीपक सोनवणे हे काम विनामोबदला करत असून पारेगाव येथील खिल्लारे वस्तीवर धामण जातीच्या सापाची जोडी नागरिकांच्या निदर्शनास येताच सर्पमित्र सोनवणे यांना पाचारण करण्यात आले. त्यांनी साप रेस्क्यू करून नैसर्गिक अधिवासात सोडून दिले. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने बिळात पाणी जात असल्याने बिळातील साप बाहेर पडण्याचे प्रमाण देखील वाढले आहे. शहरी अथवा ग्रामीण भागात सर्प आढळल्यास त्यांना न मारता सर्पमित्र दीपक सोनवणे यांना पाचारण करावे असे आवाहन त्यांनी केले आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शहा, येवला.